महाराष्ट्र टी आप चलो नांदेड़, चलो नांदेड़ सर्वात प्रथम चलो नांदेड चलो नांदेड आहे आदिवासीपैकी पंचेचाळीस जमाती आहेत पंचेचाळीस जमातीपैकी आमची प्रमुख्यानं पारधी जमाती एक अडोतीस क्रमांकाची जमात आहे महाराष्ट्रामध्ये सर्वात प्रथम एकमेव अशी संघटना आहे की जी आदिवासी पारधी महासंघ आहे जवळपास अठ्ठावीस ते तीस जिल्ह्यामध्ये कार्यान्वित आहे आणि आदिवासीपैकी पंचेचाळीस जाती असताना जे काही बोगस बोगस जाती घुसू पाहताय आमच्यामध्ये त्या जमातीला त्या जातीला विरोध करण्यासाठी आणि त्या जातीला आमच्यामध्ये समाविष्ट करण्यात येऊ नये याच्यासाठी राज्य शासनाला आमचं एक निवेदन देण्यासाठी आमचा एक मोर्चा आहे आणि तो मोर्चामध्ये उल उल गलम म्हणजे असं हे एक आहे त्याच्यामध्ये नांदेड इथं आम्ही मोर्चा आयोजित केलाय आमच्या आदिवासी बांधवांनी त्याच्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी पारधी महासंघातर्फे आम्ही आमचं आरक्षण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण अबाधित ठेवण्यासाठी ते टिकवण्यासाठी आम्ही आदिवासी पारधी महासंघ रस्त्यावर उतरतो आहे आणि आम्ही नांदेड येथं म्हणजे राज्य शासनाला आमच्यामध्ये कुणी घुसू नये याच्यासाठी आम्ही रात दिवस एक करू आणि त्याच्यासाठी अहोरात प्रयत्न करू त्याच्यासाठी नांदेड इथं आम्ही निघालेलो आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला म्हणायचं एक आम्ही आता एकटे नाहीत अनुसूचित जाती आणि जमाती ज्याला आपण म्हणतो एस सी आणि एसटी अनुसूचित जात आणि जमाती त्याच्यामध्ये आमचा थोरला भाऊ म्हणून अनुसूचित जातीपैकी सर्वच एकोणसाठ जाती आमच्या सोबत आहेत त्याच्यामुळं आता चिंता करायची काय कारण नाही नुसतं आदिवासीच नाही तर आदिवासी आणि अनुसूचित जाती आणि जमाती आम्ही एकत्रित आहोत त्याच्यासाठी आदिवासी पारधी महासंघाच्या वतीनं नांदेड इथं जो महामोर्चा आहे आज धाराशिव जिल्ह्यामधून किमान पंचवीस हजार लोकसंख्या तिथं चालली आहे मला वाटतं की आदिवासी पारधी महासंघ जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामधून लाखो लोक तिथे उद्याच्याला उपस्थित राहणार आहेत उद्याच्याला एक चौथा स्तंभ म्हणून आपण आम्हाला खूप मोठं सहकार्य आहे मीडियाच्या माध्यमातून आनंद आहे आनंद आहे की खऱ्याची बाजू तुम्ही उचलून धरताय अतिशय तुमचा आभारी आहे आदिवासी पारधी महासंघ रात दिवस एक करेल पण कुणाही घुसखोऱ्याला आमच्यामध्ये दे घुसू देणार नाही एक व्यथा आहे आमची आम्ही नुसतंच असं रात्र रात्र बेरात्र असे लहान आणि लहान पोरांना घेऊन एवढा मोठ्या मोर्चासाठी जाणं कितपत हो योग्य आहे परंतु ही जी जात आहे एक दोन जात आहेत आणि आता सध्याच्याला एक बंजारा समाजाची जी जात घुसू पाहते त्याच्या अगोदर समजा धनगर समाजाची जात पाहतो घुसू पाहते याला कडा विरोध करायचं त्याचं कारण एक आहे की साहेब एक सगळ्यात महत्वाचं एक वर्गचारची परीक्षा जरी धरली एक वर्गचारची त्याला जर शंभर मार्काचा पेपर धरला तर आमचा पारधी बांधव तीस ते बत्तीस मार्कामध्ये पस्तीस मार्क डोक्याहून पाणी गेलं परंतु आज धनगर बांधव जे आहेत त्यांचं त्यांनी आरक्षण मागावं त्याच्याबद्दल दुमत नाही परंतु आम्ही आमच्या ताटामध्ये आम्हाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे दिले ते आम्हाला आम, जे दिले आम्ही कुणाला घेऊ देणार नाही आम्ही कुणाचं मागत नाहीत कुणाला कधीच मागणार नाहीत पण आमचंही कुणी मागू नये एवढंच एवढंच मीडियाच्या माध्यमातून आपल्या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून मा राज्य शासनाला विनंती आहे आमची की कुणाला आमच्यामध्ये घुसू पाहू देणार नाही आज आम्ही शेकडो आहेत हजार आहेत उद्या लाखावर आज अजिबात बाद घाबरणार नाही